हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज अकरा वाजलेले आहेत. आज आहे रविवार, तर आज पप्पांना उपवास होता, त्यामुळे नाश्त्याला खिचडी बनली होती आणि सगळ्यांनाच मी नाश्त्यासाठी खिचडी बनवली होती, त्यामुळे की वेगळा वेगळा नाश्ता नको करायला लागेल आणि सगळ्यांना आवडते खिचडी आमच्याकडे. तर आज आहे मदर्स डे आणि सर्वांना मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला माहितीच आहे आमच्याकडे आई आणि मम्मी आहेत, तर म्हणजे माझी मम्मी आणि आहोंची मम्मी असे दोघीजणी आहेत. तर मग आम्ही आज असं डिसाईड करतो की त्यांना काहीतरी सरप्राईज द्यावं. तर मदर्स डे आहे आज त्यामुळे. आणि गार्गी, तू काय देणार आहे मम्माला सरप्राईज?
काय?
कार्ड बनवणार आहेस तू? Okay, wow. आणि गार्गी कार्ड बनवणार आहे तिच्या मम्मासाठी. तर आज आम्ही आणणार आहे मदर्स डेसाठी छोटासा केक आणि अजून काहीतरी सर प्लॅन करतोय, म्हणजे जेवणामध्ये वेगळं काहीतरी बनवायचा. आणि शक्यतो असा विचार आहे की घरून बनवून नेऊन कॉर्निशला वगैरे घेऊन जाऊ आम्ही. तर मी आम्ही आता निघालो आहेत नेस्टोला ग्रोसरी शॉपिंगला. तसंच येता येता केकही घेऊन येऊ आणि अजून काही राहिलेली शॉपिंग करून येऊ. तर आता अकरा साडे अकरा झालेले आहेत आणि हा प्लॅन संध्याकाळचा आहे आमचा. बड्डेला काय केक का बघू ना, घेऊ इथं मग.
नाही नाही, बर्थडेला बर्थडेला चॉकलेट्स इथून आणायचे
हो हो,
का?
अजून बड्डे लांब आहे बाळा तुझा.
वन मंथने.
आणि आम्ही खरं तर नेस्टोमध्ये गेलो होतो, आम्हाला आयर्निंग बोर्ड घ्यायचा होता. तर आयर्निंग बोर्ड म्हणजे आयर्निंग करण्यासाठी लागणार होता, कारण गार्गीचे जे क्लोथ्स आहेत ते आम्हाला एव्हरीडे आयर्न करावेच लागतात स्कूलचे. आणि माझ्या मिस्टरांचे देखील कपडे मी घरीच आयर्न करते. सो आम्हाला गरज होती ती आयर्निंग बोर्डची. तर नेस्टोमध्ये एकशे एकोणीस दिरहमला भेटला. खरं तर खूप महाग होता, परंतु जास्त महाग म्हणजे क्वालिटी तशी होती त्याची. सो आम्ही आयर्निंग बोर्ड घेतला आणि एकशे एकोणीस दिराम्स म्हणजे दोन हजार सहाशे ते सातशे रुपये, दोन हजार सातशे असे त्याची प्राईज होती इंडियन करन्सीमध्ये. परंतु ज्याची वस्तूंची गरज असते ती घेतलीच पाहिजे. खाली बसूनही नाही जमत आणि मग प्रॉपर आयर्निंग बोर्डवरती आपण प्रॉपर आयर्न करू शकतो, ज्याला आयर्न ठेवायला देखील जागा असते. सो मी तो आयर्न बोर्ड घेतला होता.
आणि त्यानंतर आम्ही आलो होतो केकच्या सेक्शनला. तुम्हाला सांगितलंच आम्हाला मदर्स डे निमित्त केक घ्यायचा होता. तर गार्गीने एक केक सिलेक्ट केला होता गाऊने. सो तो केक घेतला देखील होता आम्ही, परंतु त्यांच्याकडून पॅकिंग करताना तो ब्रेक झाला. हर्ट शेपचा केक घेतला होता, तो ब्रेक झाल्यामुळे आम्ही दुसरा केक सिलेक्ट केला. आणि गार्गीचा खूप मूड ऑफ झाला होता, परंतु ऑप्शन नव्हता, कारण तेव्हा त्यानंतर ती मलाच बोलली तूच सिलेक्ट कर, तुला जो पाहिजे तो घे, माझं काही नाही. सो मग त्यानंतर मी वेगळा सिलेक्ट केला.
घे घे, तुझ्याकडं तिकडे ठेव, नाही तर आपल्याला अगेन मनी पे करायला लागेल. आणि आज आपली गाडी क्लीन करून घेतली, तर वॉश करायला सांगितली होती माझ्या मिस्टरांनी गाडी, तर मस्तपैकी वॉश झाली गाडी आणि एकदम नवी वाटायला लागली आता. गाऊन नवीन कार दिसते आपली, it's new car.
आणि ग्रोसरी आणायला गेलो होतो तर आमचे बाळाचे डायपर देखील फिनिश झाले होते. सो एक डायपरचा बॉक्स घेतला आणि त्यासोबतच लॉन्ड्री बास्केटची गरज होती आम्हाला, तर एक लॉन्ड्री बास्केट घेतली आणि बाकीचं जे एव्हरीडे यूजसाठी लागणारं सामान आहे तेच घेतलं होतं. त्यासोबतच होता आपला आयर्निंग टेबल. आणि दुपारच्या जेवणामध्ये बनवत होतो भुर्जी. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे फ्राय करून घेतली, त्यात मसाले घातले आणि मीठ घालून एग्स घालून स्क्रॅम्बल करून घेतलं. आणि आम्हाला क्विक ब्रेकफास्ट हवा होता, अंड्याची भुर्जी आणि त्यासोबतच पाव देखील होते. आणि इथे माझी चालली होती संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये मी दम चिकन दम बिर्याणी बनवणार होते. सो मी चिकन देखील आणलं होतं आणि संध्याकाळी आम्ही जाणार होतो Mushrif पार्कला, तर तिकडे बिर्याणी घेऊन जाणार होतो. आणि जर तुम्ही वेगळं काही आयटम घेऊन जाताय आउटसाईडला तर तो सांडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी बिर्याणी नेणार होते, जी की सांडण्याचीही शक्यता नाही आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये असते. सो आउटसाईडला आपण इझिली कॅरी करू शकतो, त्यामुळे मग मी बिर्याणी बनवण्याचाच प्लॅन केला. आणि माझ्या मिस्टरांना देखील खूप आवडते चिकन दम बिर्याणी, तर मी दम देखील दिला होता.
हॅलो, आणि आमचा आत्ताच कुकिंग वगैरे झालं आहे, गार्गीचा थोडासा स्टडी घ्यायचा तोही घेतला आहे. आणि वाजलेले आहेत पावणे सहा आणि तुम्हाला माहितीच आहे मदर्स डे आहे आज. तर आम्ही आता पॅकिंग केली, आम्ही चाललो आहे Mushrif पार्कला आणि बाळाची बॅग देखील, म्हणजे बाळ देखील रेडी होतं आहे, मीही रेडी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही सगळेच निघालेलो आहोत Mushrif पार्कला. तिथे केक देखील घेतलेला आहे, तर तिथे जाऊन कट करणार आहोत आम्ही तिघी जणी, मदर्स ओनली. चला तर तुम्हालाही घेऊन जाते Mushrif पार्कला.
आणि Mushrif पार्कलाच होतं horse riding centre. तर तुम्ही पाहू शकता खूप लहान लहान मुलं आहेत, तर त्यांना ट्रेनिंग दिलं जातं हॉर्स कसं, हॉर्सवरती राईड कशी करायची.
आणि आमचं केक वगैरे कट झाल्यावरती गार्गी गेली होती स्विंग खेळायला. तर तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी देखील सोय केलेली असते. त्यासोबतच बाजूला मोठी माणसं देखील खेळू शकतात, परंतु स्विंग हा लहान मुलांसाठीच होता. आणि असं मोकळं वातावरण होतं, खूप छान वाटत होतं संध्याकाळच्या वेळी. आणि इथे जेवढी काही लाईट लागली ती सर्व सोलार पॅनलवरती आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक लाईटीच्या वरती एक स्क्वेअर पॅनल आहे आणि तो म्हणजे सोलार पॅनल आहे. तर इथे कोणती लाईट आहे ती इलेक्ट्रिसिटीवर नाही आहे, ज्याला पॅनल आहे ती. आणि आमचा केक कट करून झाल्यावर गार्गी थोडा वेळ खेळण्यासाठी गेली होती. त्यानंतर आमच्या काही गप्पा झाल्या. बाळाला देखील झोपवत होत्या आई आणि सर्वांना लागली होती भूक. आणि जेवण वगैरे करून आम्ही त्यानंतर लगेचच घरी निघणार होतो, कारण तुम्हाला माहितीच आहे आज संडे होता. त्यानंतर मंडेला सर्वांना ऑफिस असतं, म्हणजे मिस्टरांना ऑफिस असतं आणि गार्गीला असतो स्कूल. सो आम्हाला तेव्हाही लवकर घरी जाणं म्हणजे गरजेचं होतं. सो थोडा वेळ जेवण वगैरे करून आम्ही इकडे तिकडे टाईमपास केला आणि त्यानंतर आम्ही गेलो घरी.
पप्पा कसं वाटतंय? मस्त का? मम्मीला कसं वाटतंय?
एकच नंबर.
हा
आमच्या जावयांनी आमची पूर्ण हाऊस म्हणजे सगळी हाऊस केली, फिरायला आणलं आम्हाला दुबईला.
हा
<laughs>
गाव झालं का खेळून? एक्सरसाइज करते तू? एक्सरसाइज करती? माती. <laughs>
आमचं जावाई म्हणजे लाखात एक जावाई आहे बाई. एवढं पर परदेशात आणायचं सोपं आहे का दुबईला? तीन महिने ठेवायचं, खाण्या पिण्याचं पाहिजे तर रोज एक पदार्थ, परत दर रविवारी फिरायला.
हा.
<laughs>
आणि खरं सांगायचं म्हणजे आई, मम्मी, पप्पा यांची एवढी सवय झाली की आता असं म्हणजे हे जे दिवस आहेत असं वाटतं हे जाऊच नाहीत, असेच थांबून राहावेत. खूप छान वाटतं घरामध्ये मोठी माणसं असतील तर. आणि गार्गी ही खूप खुश असते आजी आजोबांसोबत, तिलाही आजी आजोबांचं प्रेम भरभरून भेटलेलं आहे यावेळी.
आणि आमचं आता जेवण वगैरे झालंय, तर आता पॅकिंग पॅकअप चालू झालंय. आता आम्ही निघालेलो आहोत घरी. आणि सं आता रात्री जवळजवळ साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत.
आणि यानंतर आम्ही घरी गेल्यावरती नॉर्मल रुटीन होतं आमचं. बाळाची तयारी करून आम्ही सगळेजण झोपलो, कारण सकाळी लवकर उठायचं होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.